कोल्ड ड्रिंक्स घेऊन जाणारा ट्रक रेल्वे ट्रॅकवर कोसळला, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत. पुण्याची भाग्यश्री फंड ठरली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी, कोल्हापूरच्या अमृता पुजारीला केलं चित्रपट. कोण आहे एकता कुमारी? 26 जानेवारीला राजपथावर NCC कॅडेट्सचे करणार नेतृत्व. एकनाथ शिंदेंनी एकाच दगडात मारले दोन पक्षी, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आणि काँग्रेसचे आठ माजी नगरसेवक शिंदे गटात. शरद पवारांनी लक्ष्मणरेषा आखावी, राजकारणात लक्ष घालण्यापेक्षा विखेचा खोचक टोला. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आपल्या वारशाचे भाग, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू.
आहे का?
वरुण अक्षरच्या फिरकीसमोर इंग्लंडचे फलंदाज ढेर, भारताला जिंकण्यासाठी इतक्या धावांची गरज. पुरस्कारांची घोषणा. पद्म पुरस्कारांची घोषणा, महाराष्ट्रातून कुणाचा झाला गौरव? कुणाकुणाला मिळणार पुरस्कार? लाईव्ह सामन्यात हाय व्होल्टेज ड्रामा, आऊट होऊनही रहाणे परत, फ्रान्झेला आला व्हिडिओ. माजी आमदार अनिल भोसले यांना जामीन मंजूर, 4-5 वर्षांपासून होते कारागृहात, केला होता कोट्यवधींचा घोटाळा.